नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे आठ August आणि जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल, तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज दिनांक आहे सात August आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे माजलगाव तसेच जे आहे लातूर, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार आणि अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार काही भागामध्ये पाऊस पडेल, तर काही भागामध्ये जे आपला रिमझिम पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या आपलं जे आहे अहमदनगर, त्या छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नाशिक, नंदुरबार आणि पुणे, सातारा या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मुंबई, पालघर आणि दापोली, रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे शक्यतो आज रात्री दरम्यान हवामान जे आहे जे आहे कोरडे राहील. फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपला काही भागामध्ये जे आपला भाग बदलत जे आहे पावसाची शक्यता थोडाफार आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जाणून जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे आठ August आणि उद्याच्याला जे आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्या मराठवाड्यामध्ये जे आपला सकाळच्या दरम्यान हवामान जे आहे कोरडे राहील आणि सूर्यदर्शन होईल. तसे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे आपला आज उद्या सकाळच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. आणि जे आहे मुंबई भागामध्ये सुद्धा आणि कोकण भागामध्ये सुद्धा आणि सोलापूर भागामध्ये सुद्धा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागामध्ये जे आपला उद्याच्याला जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आपला हवामान कोरडे राहील. आणि दुपारनंतर तर शेतकरी मित्रांनो, दुपारनंतर जे आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार तयार होण्यास सुरुवात होईल आणि ढगाळ वातावरण तयार झाल्याच्यानंतर राज्यातील काही भागामध्ये आपला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपला उद्याच्याला सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपला उद्या दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या दुपारच्या दरम्यान आपला जे आहे गोंदिया, नागपूर या भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण भाग आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपला जे आहे शेतकरी मित्रांनो कोणत्याही या भागामध्ये आपला कोणत्याही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. उद्याच्याला जे आपल्याला राज्यामध्ये खूपच कमी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर संपूर्ण मरा महाराष्ट्रामध्ये जे आपला उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जे आहे जास्त राहणार नाही. फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपला काही भागामध्ये भाग बदलत फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सकाळच्या दरम्यान जे आपलं हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तसेच रात्रीच्या दरम्यानसुद्धा हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या आठ August आणि उद्या आठ ऑगस्टला आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता खूपच कमी आपल्याला पाहायला मिळेल. फक्त जे आपल्याला आ आज पहाटेच्या दरम्यान आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये च नागपूर, गोंदिया, वर्धा, वाशिम आणि या भागामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपासून ते पहाटेच्या दरम्यान आपल्याला जे आहे थोडाफार हलका तरी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि सकाळपासून जे आहे पुन्हा एकदा राज्यामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसासाठी जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे दहा वाजल्यापासून जे आहे राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहील विदर्भातील जिल्ह्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल सकाळच्या दरम्यान आणि दुपारनंतर जे आहे विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला हवामान जे आहे कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला मागच्या राज्यामध्ये जे आहे उद्या आठ ऑगस्टपासून जे आहे राज्यामधील पावसाचा जोर खूपच या ठिकाणी कमी होण्यास सुरुवात होणार आहे. तर राज्यामधील पावसाचा जोर हळूहळू कमी होईल आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो जवळजवळ पुढील तर शेतकरी मित्रांनो जवळजवळ जे आहे सोळा तारखेपर्यंत म्हणजे राज्यामध्ये जे आपला शक्यतो पावसाचा शक्यता या ठिकाणी फार काही मोठी राहणार नाही. आता इथून पुढे जे आपल्याला शेतकरी मित्रांनो फक्त हा ढगाळ वातावरण राहील, कुठेतरी हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फार काही मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला या आठवड्यामध्ये जवळजवळ सोळा तारखेपर्यंत आपल्याला कोणत्याही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्यासुद्धा उद्यासुद्धा जे आपल्याला राज्यामध्ये खूपच कमी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे नऊ तारखेलासुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. दहा तारखेलासुद्धा जे आहे राज्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपला दहा तारखेपासून ते जे आहे राज्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करून घ्यावी आणि तसेच फवारणी वगैरे करायची असेल तर शेतकरी करू शकतात, कारण की आता काय राज्यामध्ये काय पावसाची शक्यता आपल्याला पाहायला राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला कोणत्या हम भागामधला अंदाज या ठिकाणी आपल्याला तुम्हाला जाणून घ्यायचा आहे तर खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आज आहे सात August आणि आज सात ऑगस्टला आपण जे आहे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामधील सात ऑगस्टला आपल्याला जे आहे सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि आज सात ऑगस्टला जे आहे सोलापूर तसेच सांगली आणि लातूर, बीड आणि परभणी, हिंगोली, नांदेड, अहमदनगर तर छत्रपती संभाजीनगर आणि अकोला, अमरावती या भागामध्ये आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला जे आहे आज दुपारच्या दरम्यान पाहायला मिळाली. तसेच सायंकाळच्या दरम्यानसुद्धा आपल्याला काही भागामध्ये आपल्याला जे आहे आजच्या तारखेला जे आहे आपल्याला काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. आणि पुढील काही तासामध्ये म्हणजे आज रात्रीच्या दरम्यान फक्त आपल्याला जे आहे नांदेड, हिंगोली आणि अकोला, नागपूर, वर्धा, वाशिम, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आज रात्रीपासून ते जवळजवळ पहाटेपर्यंत आपल्याला जे आहे म्हणजे सकाळपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये भाग बदलत रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान ते सकाळपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. आणि संपूर्ण विदर्भ सोडून जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला फार काय मोठ्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. काही भागामध्ये थोडाफार चांगल्या पावसाची शक्यता सुद्धा आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे मुंबई तसेच पुणे भागामध्ये सुद्धा आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाऊस राहणार नाही. उद्यासुद्धा पावसाची शक्यता पुणे भागामध्ये राहणार नाही. नगर भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. उद्यापासून म्हणजे पावसाचा जोर खूपच या ठिकाणी कमी होणार आहे. राज्यामध्ये उद्याच्याला जवळजवळ सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त अधूनमधून जे आपल्याला राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आणि काही ढगाळ वातावरण राहील. फार काय फक्त जे आहे कुठेतरी आपल्याला हलका तरी म्हणजे पाऊस पाहायला मिळू शकतो, अन्यथा कोणत्याही भागामध्ये आपल्याला उद्याच्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त ढगाळ वातावरण आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळेल. तर जे आहे शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका असेच हवामान जाणून घेण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा आणि धन्यवाद.